नमस्कार, मी माणिक केवटे. यांत्रिक Diesel व्यवसायातील पहिला चॅप्टर सुरक्षा हा या ठिकाणी आपण घेत आहोत. हा चॅप्टर श्री राजेंद्र भागवत महाजन यांच्या मेकॅनिक मोटर या पुस्तकातून घेतलेला आहे. सुरक्षा ही अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. त्याबाबत आपल्याला पूर्ण ज्ञान असणे जरुरी आहे. वर्कशॉपमध्ये पाळावयाचे सुरक्षिततेचे नियम. वर्कशॉपमध्ये वापरायचा ड्रेस सुटसुटीत असावा. तंग किंवा लूज कपडे वापरू नका. काम करताना शरीराच्या हालचालीस अडथळा निर्माण होईल किंवा अपघातास कारणीभूत होतील असे कपडे वापरू नका. शर्ट हा पॅन्टमध्ये खोचलेला व अर्ध्या बाह्यांचा असावा. लांब बाह्या असल्यास त्या हाताच्या कोपरापर्यंत दुमडाव्यात. पायामध्ये चामड्याची पादत्राणे घालावी. शक्यतो बूट असावे. चुकून पायावर एखादी वजनदार वस्तू पडल्यास गंभीर दुखापतीचे प्रमाण कमी होते. वर्कशॉपमध्ये कामाच्या वेळेस अंगठी, साखळी किंवा लॉकेट या वस्तू वापरू नका. वर्कशॉपमध्ये येताना व जाताना गँगवे किंवा ठरवून दिलेल्या मार्गाचा अवलंब करा. वर्कशॉपमध्ये कामाशिवाय फिरणे, चेष्टा मस्करी करणे हे टाळा. विद्युत पुरवठा व यंत्राची पूर्ण माहिती असल्याशिवाय ते कसे चालू व बंद करायचे याची माहिती असल्याशिवाय ते चालू करण्याचा प्रयत्न करू नका. वर्कशॉपमध्ये तसेच ज्वालाग्राही पदार्थांचा साठा असलेल्या ठिकाणी धूम्रपान करू नका. तसेच ज्वालाग्राही पदार्थाजवळ पेटलेली वस्तू ठेवू नका. तसेच इलेक्ट्रिक स्पार्किंग होणार नाही याची दक्षता घ्या. ज्वालाग्राही वस्तू, धारदार हत्यारे व इलेक्ट्रिक साधने बेजबाबदारपणे हाताळू नका. कामाचे स्थान व विभाग नेहमी स्वच्छ ठेवा. काम करत असताना जमिनीवर ऑइल, ग्रीस यासारखे तेलकट पदार्थ पडू देऊ नका. पडल्यास त्वरित स्वच्छ करा, कारण त्यावर पाय पडून घसरून अपघात होण्याची शक्यता असते. वापरलेले कॉटन वेस्ट, अनुपयोगी लोखंडाचे किंवा लाकडाचे तुकडे अथवा इतर टाकलेल्या वस्तूंमुळे कामात व्यत्यय येऊ नये म्हणून वेळीच ते योग्य त्या जागेवर ठेवा. खराब कॉटन वेस्ट कचरा पेटीत टाका.
जॉबला अनुसरून योग्य अशी हत्यारे व साधने योग्य रीतीने वापरा. कोणताही जॉब पायरी पायरीने व जरूर ती काळजी घेऊन पूर्ण करावा. वाहनाचे टँक अथवा पाईपमधून फ्युएल लिकेज होत असल्यास लिकेज होणारे फ्युएल लगेच थांबवा. व्हेंटिलेशन नसेल तेथे इंजिन चालू करू नका. अनुभव नसलेल्या व्यक्तीला ड्रायव्हर सीटवर बसवून इंजिन चालू करण्यास अथवा गाडी जागेवरून हलविण्यास सांगू नका. गाडी जॅकअप करण्यासाठी सपाट जमिनीवर जॅक व स्टँडचा उपयोग करा. गाडी जॅकवर असताना गाडीमध्ये चढ उतार करू नका किंवा गाडीत बसू नका. हायड्रॉलिक प्रेशरवर कार्य करणारे जॅक, प्रेस, क्रेन, हॉइस्ट इत्यादीच्या लॉकिंग डिव्हायसेसच्या कार्याची खात्री करून घ्या व नंतर ते उपयोगात आणा. तसेच दररोज त्यामधील ऑइल लेव्हल चेक करा. जॅकचे हँडल किंवा टॉमीज, इंजिन किंवा वजनदार वस्तू उचलण्यासाठी वापरायची चेन अथवा रोप या वस्तू कामाचे वेळेव्यतिरिक्त येण्या जाण्याच्या मार्गात ठेवू नका. वर्कशॉपमधील विद्युत साधने किंवा गाडीतील विद्युत उपकरणे यांचे केबल कनेक्शन खराब आणि ढिले राहणार नाही याची काळजी घ्या. एअर कॉम्प्रेसरच्या बेल्टवर गार्ड असल्याशिवाय कॉम्प्रेसर चालू करू नका. Automatic pressure cut off set करून घ्या. ग्रीस पंप अथवा grease gun, oil pump, car washing unit, spray gun, injector tester यांचे नोझलवर हात ठेवून प्रेशर चेक करू नका. सेफ्टी गॉगल, हातमोजे, इतर सहाय्यक वस्तूंचा जरूर तेथे वापर करा. लहान टोकदार हत्यारे किंवा स्पेअर पार्ट खिशात ठेवू नका. कोणतेही इंजिन चालू करण्यापूर्वी ते पूर्णपणे तपासून पहा. इंजिन चालू असताना ते साफ करण्याचा प्रयत्न करू नका. इंजिनवर इतर कोणतेही साहित्य ठेवू नका. तसेच इंजिन चालू ठेवून दुसरीकडे जाऊ नका. नट बोल्ट खोलण्यासाठी आणि बसविण्यासाठी योग्य टाईपचा व योग्य साईजचा स्पॅनर वापरा. म्हणजे स्पॅनर सटकून नटबोल्टचे थ्रेड खराब होणार नाही अथवा हेड खराब होणार नाही व अपघातही होणार नाही याची काळजी घ्या. हत्यारे व साधने वापरताना त्यांची कपॅसिटी लक्षात घेऊन ते वापरा. त्यांच्या कपॅसिटीपेक्षा जास्त ताकदीचे काम त्यांच्याकडून करून घेऊ नका. त्यामुळे ते खराब होऊन पुन्हा उपयोगात येणार नाही.
हत्यारे व वापरताना ते घट्ट पकडले असल्याची खात्री करूनच वापरा. काम करत असताना इंजिनच्या भागांना किंवा गाडीच्या रंग दिलेल्या बॉडीच्या भागांवर हत्यारे व साधने ठेवू नका. हत्यारांची व साधनांची अधूनमधून तपासणी करा. त्यात काही बिघाड असल्यास ताबडतोब दुरुस्त करा किंवा खराब हत्यारे बदला. सूक्ष्म साधनांची कामे झाल्यावर ते त्यांच्या बॉक्स अथवा पाकिटमध्ये बंद करून ठेवा. तसेच इतर हत्यारे व साधनांपासून सुरक्षित ठेवा. कोणतेही काम करताना गोंधळून न जाता आत्मविश्वासाने करा. दिलेल्या सूचनांचे पालन करून जॉबला अनुसरून योग्य ती हत्यारे व साधने वापरून तसेच सुरक्षिततेकडे लक्ष देऊन काम करा. काम करताना किरकोळ दुखापत झाल्यास वेळीच उपचार करा, त्याकडे दुर्लक्ष करू नका. किरकोळ दुखापती गंभीर परिणामास कारणीभूत होतात. वाहनाखाली काम करत असताना वाहन न्यूट्रल पोझिशनवर असावे, तसेच पार्किंग ब्रेक लावलेले असावेत व सर्व व्हील्सना व्हील चोक लावलेल्या असाव्यात. जॅकद्वारे वाहन उचलले असता त्याखाली सपोर्टिंग म्हणून हॉर्सेसचा वापर करावा, जेणेकरून जॅक स्लिप झाल्यास वाहन खाली पडून इजा होणार नाही. माहिती नसल्यास ड्रायव्हिंग सीटवर बसू नयेत किंवा माहिती नसलेल्या व्यक्तीस ड्रायव्हिंग सीटवर बसवून वाहनाखाली स्वतः काम करू नये अगर करवून घेऊ नये. वाहन जॅकवर असताना इंजिन चालू करू नये. बॅटरी चार्जिंग रूममध्ये व्हेंटिलेशनकरता एक्झॉस्ट फॅनची व्यवस्था असावी. तेथे उघड्या ज्योतीचा किंवा दिव्याचा वापर करू नये.